आपल्या प्रियकराच्या मदतीनं पतीचा काटा काढणाऱ्या महिलेचा डाव अखेर उघडकीस आलाय राजगड पोलिसांनी अवघ्या बारा तासांमध्ये या गुन्ह्याचा छडा लावून संशयित आरोपींना अटक केलीये मृत सिद्धेश्वर बी से वाय पस्तीस तसानेनगर पुणे मूळ राहणार धाराशिव त्याची पत्नी योगिता बी से वय तीस आणि तिचा प्रियकर शिवाजी बसवंत सुतार वय बत्तीस तुळजापूर जिल्हा धाराशिव यांनी गळा दाबून खून केला आणि मृतदेह पोत्यामध्ये भरून सारोळा येथील मीरा नदीमध्ये फेकला गेला रविवारी नऊ तारखेला सकाळी सारोळा येथील नदीपात्रात एक अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता मृताच्या हातावर ओम असं गोंदलेलं असल्यानं त्याच्या ओळखीचा शोध सुरू झाला चौकशीमध्ये ससाने नगर परिसरामध्ये अशा वर्णनाचा एक व्यक्ती हरवल्याचं समजलं राजगड पोलिसांनी सिद्धेश्वरच्या पत्नी योगिता हिची चौकशी सुरू केली मात्र सुरुवातीला तिनं उडवा उडवीची उत्तरं दिली मात्र पोलिसांचा तपास अधिक खोलात गेल्यावर तिने अखेर खून केल्याची कबुली दिली आहे योगिता आणि तिचा प्रियकर शिवाजी यांनी तीन मार्चच्या मध्यरात्री सिद्धेश्वरचा गळा दाबून खून केला होता मृतदेह लपवण्यासाठी तो पोत्यात भरून स्कूटरवरून सारोळा हद्दीमध्ये नेला आणि मीरा नदीमध्ये फेकला राजगड पोलिसांनी जलद तपास करत अवघ्या बारा तासांमध्ये अटक केली आहे आपली बॉर्डर आहे पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा इथे नॅचरल बॉर्डर आहे नीरा नदी त्या नीरा नदीमध्ये एक बांधलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह हा आढळून आला होता त्या मृतदेहाचा तपास केला असता तो मृतदेह दोहारा जिल्हा धाराशिव इथल्या एका व्यक्तीचा होता असं निदर्शनास आलं आणि मग त्याच्यावर मग पुढे तपास केला असता असं लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर या दोघांनी त्या व्यक्तीचा गळावरून खून केला आणि ती बॉडी जी आहे ती त्या नदीमध्ये फेकून दिली त्यामध्ये आम्ही रात्रीतूनच ती संबंधित महिला म्हणजे त्या मयत व्यक्तीची पत्नी आणि तिचा प्रियकर मयत व्यक्तीच्या पत्नीला पुण्यातून तर तिच्या प्रियकराला अंजूर जिल्हा धाराशिव इथून आम्ही अटक केलं आणि त्यांना कोर्टात उदकून केलं त्या दोघांची चपट सतरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आम्हाला प्राप्त झाले कारण काय प्रायमा पेसी जो आम्ही तपास करतोय त्याच्यामध्ये असं निदर्शन येते की अनैतिक संबंधांमधन हा खूप झाला असावा पुढील तपास आली त्याच्यामध्ये अजून काही निष्पन्न होत आहे का ते बघा मृतदेहाची जी ओळख आहे त्याच्या कपड्यांवर आम्हाला जो टेलर मार्क मिळाला तो लोहारा जिल्हा धाराशिव होता आणि मग त्यावरनं त्या टेलरशी संपर्क करून आम्ही तो व्यक्ती कोण आहे त्याची ओळख पटवली त्याचे जे चुलत भाऊ आहे त्याची जी हो एक्सटेंडेड फॅमिली आहे त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग त्याच्यानंतर गोष्टी ह्या आवडत होत पुणे मानलो पुण्यामध्ये काळे पडळ ह्या भागामध्ये त्या संबंधित आरोपीला मांडण्यात आलं होतं आणि त्याची डेडबॉडी जी आहे ती आमच्या हद्दीमध्येही फेकण्यात आली

सर हा जो मय आहे हा मिसिंग झाल्यानंतर बी पत्ता झाले तक्रार दाखल झाली होती बायपाडर पोलीस स्टेशन ना होता घटना मिसिंग मिस आत रिपोर्ट ओके आता एसटी मध्ये रिपोर्ट दाखल